मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला लॉटरी लागली नक्की समजून घ्या. याचे मुख्य कारण म्हणजे केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे आज की घरकुल योजनेचा सुद्धा लाभ लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आज पुण्या येथून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. घरकुल योजनेमध्ये लाडक्या बहिणींना सुद्धा लाभ दिला जाणार आहे. पूर्वी जे नियम होते, काही अटी शर्ती होते, ते चेंजेस सुद्धा करण्यात आलेले आहेत. कोणकोणते नवीन अटी शर्ती या ठिकाणी लागू करण्यात येणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. लाडक्या बहिणींना लाभ का दिला जाणार आहे? कारण यामध्ये पूर्वी 10,000 रुपये प्रति महिना लाडक्या बहिणी जर कमवत असतील तर अशा भगिनींना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नव्हता. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी त्यांच्या नावाने टू व्हीलर होत्या अशा भगिनींना सुद्धा लाभ दिला जाणार नव्हता. त्यानंतर टेलिफोन जर नावाने असेल तर अशा भगिनींना सुद्धा लाभ दिला जाणार नव्हता. आणि ज्या भगिनींच्या नावाने या ठिकाणी 2.5 एकर पेक्षा जास्त जमीन आहे अशा भगिनींना सुद्धा लाभ दिला जाणार नव्हता. आता यामध्ये भरपूर असे चेंजेस करण्यात आलेले आहेत. आता यामध्ये ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा भगिनींना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. वार्षिक उत्पन्न त्यांचा 1.25 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर आता 1.5 लाख रुपयापर्यंत जर त्यांचं वार्षिक उत्पन्न असेल तर अशा भगिनींना सुद्धा लाभ दिला जाणार आहे. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना दिले जाणार आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत. वर्षाचे यामध्ये जवळपास 25,000 रुपये. आणि त्यानंतर लखपती दिदी अंतर्गत ज्या बहिणी बचत गटामध्ये आहेत अशा भगिनींना लखपती दिदी अंतर्गत वार्षिक त्यांचा जो या ठिकाणी उत्पन्न आहे तो 1 लाख रुपये या पद्धतीने केलं जाणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनेअंतर्गत बचत गटातील महिलांना लखपती दिदी योजनेअंतर्गत त्यांना लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी स्पष्टपणे तुमच्या कुटुंबातील लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असेल किंवा ज्या काही बहिणी बचत गटामध्ये आहेत अशा सर्व भगिनींना हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. त्यानंतर जे काही नवीन निकष या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत, पूर्वी जे निकष होते, जे अटी होते, ते सर्व अटी शर्ती या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहेत. ज्यांच्या नावाने टेलिफोन आहे, आता टेलिफोन जरी तुमच्या नावाने असेल तरी सुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर ज्या बहिणींच्या किंवा ज्या कुटुंबातील लाभार्थ्यांच्या नावाने टू व्हीलर आहे, टू व्हीलर जरी तुमच्या नावाने असेल तरी सुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्यांचे महिना प्रति महिना 10,000 पेक्षा जास्त म्हणजे 15,000 रुपयापर्यंत जर तुम्ही महिना कमवत असाल तरी सुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर तुमचं जर 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन तुमच्या नावानं असेल, सिंचनाखाली जर जमीन असेल, 5 एकरपर्यंत जर तुमच्या नावानं जमीन असेल सिंचनाखालील, तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आज केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. त्यांचं पूर्ण भाषण जर तुम्हाला ऐकायचं असेल तर या ठिकाणी व्हिडिओच्या शेवटी एक मी व्हिडिओ लावलेला आहे, त्यावरती क्लिक करा, त्यांचं पूर्ण लाईव्ह भाषण तुम्ही स्पष्टपणे ऐकू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. ज्यांना ज्यांना नवीन घरकुलसाठी अप्लाय करायचं आहे, जे आवास प्लस नावाचा जो सर्वे झाला होता 2017-18 मध्ये, जे काही लाभार्थी वगळून राहिलेले होते किंवा जे लाभार्थी राहिलेले होते अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा नवीन सर्वे सुरू होणार आहे, नवीन फॉर्म सुद्धा भरले जाणार आहेत. याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती एकदा या व्हिडिओवरती क्लिक करून पाहून घ्या. तो पूर्ण माहितीसाठी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. या ठिकाणी जो व्हिडिओ लावलेला आहे त्यावरती क्लिक करून पूर्ण लाईव्ह भाषण या ठिकाणी नक्की पाहून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.